हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो, सकाळ सकाळ पाणी सुटलं होतं म्हणल्यानंतर भाऊ बहिणीनं भरलं, अं, कारण की साडेपाचलाच पाणी सुटतं आपल्या इथं म्हणल्यानंतर लवकरात लवकर कामाला पण आपल्याला जायचं होतं म्हणल्यानंतर पाणी हे भरलं. सर्व पाणी भरून तुम्हाला सांगतो मग आंघोळ पंघोळ करून चहा पाणी झालेला आहे मित्रांनो. तर चाललोय आपलं. अं, होती एका जणाची म्हणजे इथं आपल्या जवळ एक चार पाच किलोमीटर होती एक रोप बांधायची म्हणल्यानंतर चाललो होतो तिकडं. तर म्हणलं जाण्याच्या अगोदर आपल्या भाऊ बहिणींसाठी एक छोटासा व्हिडिओ असा तर टाकावा. तर कसं आहे भाऊ बहिणींनो, रात्री घेतलं होतं लाईव्ह आपण म्हणल्यानंतर लय दिवसातनं कसं आहे लय दिवसातनं लाईव्ह हे घेतलं होतं. कारण की कसं आहे मित्रांनो, आपला म्हणजे चॅनेल असून आपण काय त्याच्यावर देण नाही देणार म्हणल्यानंतर म्हणलं आपलं ती तर पहिल्यासारखं आपलं जे आपला विचार डोक्यात ही करत बसण्यापेक्षा आपलं परपंचात लक्ष घातलेलं ती लय भारी आहे. कारण की कसं आहे माहीत आहे का, कुणी जरी झालं तरी कुणाचं बघत नसतं या. आणि कसं आहे ज्याच्या त्याचं ज्या त्याने बघायचं असतं या म्हणल्यानंतर मित्रांनो म्हणलं चला आपलं पहिल्यासारखं आता चालू केलेलं आहे बघा मित्रांनो काम ही. जेवढं करत राहील तेवढं कमीच आहे परपंचाला, करत राहिल्याने काय कमी पडत नाही. सकाळ सकाळ स्वामींची पूजा बिजा केलेली आहे, कारण की दररोजच असते, आजच नाही की दररोजच असते. ही तर तुम्हाला सारखं दररोज प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतं का नाही. तर भाऊ बहिणीनं कसं आहे, उठलं की पहिल्यानंतर मी आंघोळ हे केल्यानंतर चहा पाणी प्यायच्या अगोदर देवदर्शन आपलं करतो, सूर्याला वंदन करायचं सकाळचं आपलं आणि आपल्या कामाला लागायचं. कसं आहे भाऊ बहिणीनो, देवाची सेवा केली तरच मेवा खायला मिळेल, ही पण माणसाची जुन्या म्हण आहे. तर कसं आहे ती तर आपण पहिल्यापासून करत आलेलो आहे ना, अजून पण करतोयच मित्रांनो. तर चाललो होतो रोपं बांधायला. तर रोपं कशी बांधतात भावा बहिणीनो, त्याला कसलं ब्लेड लागतं ती पण मी तुम्हाला दावणार आहे. हो, असलं ब्लेड लागतं बघा त्याला, असलं कटर कटर केला ह्याचा. म्हणजे हे कशाचं आहे माहित आहे का भावा बहिणीनो, ही एकसापटीचं पान आहे बघा. बघा एकसापटी, बघा हे एकसापटी आहे. मग एकसापटी आहे म्हणल्यानंतर ह्याचं ती चाकू बनवला जातो, पण ह्याला कटरपेक्षा ज्यादा धार आहे भावा बहिणीनो. बघा तुम्हाला लागलेला चाकू दावतो का, ही गुटी बांधतानाच लागलेला चाकू आहे तो बघा, दिसतंय का नाही तुम्हाला बरं का मित्रांनो. पण ही जर घुसला ना तर हाडापर्यंतच घुसतंय बघा. हो का ही, हो का हिथं ही अशी कापलेल्या ज्या खुणा आहेत त्या का, हो का ह्या त्या हाडापर्यंत जातं असं, इतकं ब्लेड ही म्हणजे खतरनाक आहे. आता तुम्हाला काय दावू बरं, इथं कापायला पण काय नाही.
लगेच, नाही तर तुम्हाला दावलं असतं. लय हे म्हणजे असली बोटावाने फांटी म्हणलं तरी हे कट करतंय अहो, इतकंही वाहताय. मग कसं आहे भाऊ बहिणीनं, ह्याला पण काम करायचं म्हणल्यानंतर सांभाळून करावं लागतं. आणि नवीन नवीन ज्या वेळेस आम्ही शिकत होतो त्यावेळेस तर मित्रांनो भरपूर असं लागलेले आहे ते जखमा, कारण की फाटलं म्हणजे काय ते थोडं फाटत नव्हतं, असं वांग वाचल्यासारखंच कापायचं ते. म्हणजे असलं कटर हे ब्लेड पण ही आहे बघा. हाय इथं जवळ म्हणल्यानंतर जाऊ बघू, ते बोलावलं होतं त्या जोडीदाराने म्हणल्यानंतर म्हणला आपण ती बघू बरं म्हणला. फोन आलता त्यांचा, पाचशे त्यांना गुटी बांधायची म्हणल्यानंतर आपण किती भाऊ बहिणीनो पाचशे सातशे आठशे नऊशेपर्यंत मी रोपं बांधतो. म्हणजे असं पहिलं तुम्हाला सांगतो हजार हजार बांधायचं रोपं, हजार हजाराच्या कमी बांधतच नव्हतं रोपं. पण आता कसं आहे भाऊ बहिणीनो, पहिल्या इतकं आपल्याला काम होईन का आता, तरी पण त्यातून बी कला कुठली जरी शिकलेली असली तरी मित्रांनो काय विसरत नसती. मग ती किती दिवसांना असो, पवाय शिकलेला माणूस किती जरी दिवस झाला तरी ती पवत असतोय. तर इतर गोष्टी कुठली वाहन चालवाय शिकलेला असला तरी ते पण वाहन चालवणारच. तशी ही कला आहे मित्रांनो, कुठली कला जर शिकली तर ती काय विसरत नसते, असा विषय आहे. त्याच्यामुळं आपल्याला काय भाऊ बहिणींनो काम करायचं म्हणल्यानंतर आपल्याला कुठले पण काम करता येतं. म्हणजे आपण कुठल्यातच ऑलराऊंड आहे की कमी नाही कशात. जरी आपल्याला वाहनावर राहायचं म्हणलं तरी आपण ड्रायव्हर पण आपल्याला वाहन पण चालवा येते. रानातलं तुम्हाला सांगतो बीड खत पाणी ती पण करता येतात, सर्व करता येतंय. परत त्याला मुरगास मुरगास बी करता येतोय. मग सर्व काही गोष्टीत आपण कुठं झाडा नाही, टमाटे बांधा येतात, परत त्याला काकडी बांधा येते, दोडका बांधा येतो. म्हणजे एक गाठ शिकली की सर्वच गोष्टी भाऊ बहिणींना, शिमला मिरची म्हणा, ढोबळी मिरची म्हणा, ही समध्याची गाठीवल्या आहे त्या ते समजा येतं. म्हणजे एकच आपण शिकलेलो नाही असं की सर्व शे म्हणजे सर्व आपल्याला काम येतं मित्रांनो. तर ही रोपं जी आहे तर ही डाळिंबीची रोपं जी असते ती झाडावर बांधल्यानंतर त्याचं दुसरं रोपं तयार होते ती. म्हणजे एका झाडावर पाचशे चारशे पाचशे जसं झाड मोठं असेल तसं रोपं होते ती. तर आंब्याचं कलम सुद्धा भावा बहिणीनं मला करा येतं, कारण की कलम करताना ते आंब्याचं कलम कसं करायचं असतं की का हा काही एक असं त्याचा डोळा घ्यायचा. आता ज्याला आपल्याला डोळा म्हणजे कलमी आंब्याचा भरायचा आहे किंवा दुसऱ्या आंब्याचा साध्या आंब्याला भरायचा आहे म्हणलं तरी मग ते घ्यायचं आणि त्या क साधा जे आंबा आहे त्याचं कट करायचं कटरनी आणि त्याला अशी नुसती काच घ्यायची, म्हणजे कापणीसारखं असं कापून घ्यायचं. म्हणजे दोन्हीचं असं ही झालं पाहिजे, ही आहे ते असं गेलं पाहिजे आणि ही आहे ना दोन्हीच्या मध्ये बसून मग ती आवळता आलं पाहिजे, असं करायचं. कारण की आम्ही जिथं गुटी बांधाय गेलतो ते पण मालक म्हणजे असं होतं की रोप बा म्हणजे कलम करणारच होतं, पण त्यांना ही गुटी जमत नव्हती. त्यांनी कशाचं केलं तर बोरीचं कलम केलं, बोरीचं बघा, साध्या बोरीला रायबोर केलते.
म्हणजे असं आहे भावा बहिणीनं, म्हणजे ज्याची त्याची कला. हे कसं आहे, कलम भरायचं म्हणल्यानंतर मित्रांनो हे असं भरलं जातं. तर हो कोणी रातभर तुम्हाला सांगतो मी तर भावा बहिणीनं झोप नाही माझ्या पण डोळ्याला. रात्री तुम्हाला सांगतो लाईव्ह घेतलं, झोपलो झोपलो तुम्हाला सांगतो परत त्याला बारा म्हणजे आता लगे लगे तरी माणूस झोपतंय का भावा बहिणीनं, बारा साडेबारा वाजल्या झोपायला. तसं ते पिक्चर बघत बसलो टी व्ही. तिथून परत तुम्हाला सांगतो दीड तास झोपलो की लगेच दोन वाजता जागा आली. दोन वाजता मित्रांनो जागा आली की परत तर काय झोपच लागाना. परत त्याला हे कोंड मायरो, परत त्याला रडायची पडायची, मायरोला समजवत उमजवत. कारण की भाऊ बहिणीनं कसं आहे, लेकराचं दुखायला लागल्यानंतर आपल्याला तरी डोळ्याला झोप येते का सांगा तुम्ही. मग तिचं पण मग हाला पिष्टा बघू वाटाना, तवर इकडं पिंकीचं पण कणतन कुतत ही सारखं असं म्हणल्यानंतर भाऊ बहिणीनं म्हणलं आपलं बघू आता ही गुटी बांधायची म्हणल्यानंतर ते जर झालं तर मग आता हुकून डबा बिबा तर काय घेऊन चालू नाही. कारण की म्हणलं बघू ती पाचशे गोटी बांधायला एक दुपारी एक दोन तीन असे वाजते म्हणलं, म्हणजे जेवढ्या आपल्या हातच्या लागी करल तेवढं तसं असतं मित्रांनो. तर बघू म्हणलं ती जर जमलं तर म्हणलं ती गुटी बांधून येऊ, आणि गुटी जर बांधून आलो की मग ह्यांना हॉस्पिटलमध्ये नेऊ असं करू म्हणलं. कारण की चार रुपये पण येत्यानं गुटी झाली की पैसे येत्यानं म्हणल्यानंतर मायरोला तर काय इथं खाजगी हॉस्पिटलमध्ये न्यावं लागन, आणि पिंकीला तर काय का आपण तिकडं नेलते म्हणल्यावर सरकारी हॉस्पिटलमध्ये त्याचा काय विषय आहे, डॉक्टर आल्याशिवाय त्यांना गोळ्या औषधं देता येत नाही ती. मग आता ती फाईल घेऊन जायची, त्या फायलीवर नंतर ते डॉक्टर बघणार कसं काय काय आहे ती समजा रिपोर्ट चेक करणार. मग त्यानंतर कसे काय बाबा ही ही झालंय म्हणजे घामोळे आल्या त्या, मग त्याच्यावरती काहीतरी ती देते नाही गोळ्या तर देते नाही तर दुसरं काहीतरी म्हणजे त्यांच्या सल्ल्याने, आपल्या सल्ल्याने नाही त्यांच्या सल्ल्याने असं. तर मित्रांनो आता रेग्युलर प्रमाणे तुम्हाला पण व्हिडिओ आपलं येऊन जातील. तर तो सर्व भाऊ बहिणींनो आपल्याला सपोर्ट करा. कसं आहे आता तुम्हाला सांगतो आपली परत त्याला नवी वाट आपण धरलेली आहे आणि नवी वाटाने चालताना थोडंसं खड्डं खोलगं येतात, पण तरी पण भाऊ बहिणींनो तुमचा सपोर्ट असल्यानंतर काहीच अडचण येणार नाही, सहजासहजी पार होईल असं मला वाटतंय. कारण की कसं आहे मित्रांनो, आता गेलं म्हणून ती सारखं एवढून तर काय आपल्याला कोणी घरी बसून तर येणार नाही. मग त्यानंतर आपल्याला स्वतःचा हातपाय हलवावं लागतील, स्वतः कष्ट करावं लागेल, जिद्द बाळगावी लागेल की बाबा जसं होतं तसं करायचं, असं ध्येय धरावं लागेल भाऊ बहिणीनं, तरच समध्या गोष्टी पूर्ण होतील, आपले स्वप्न साकार होतील. तर हो कोण आता झालंय देव देवाचं पूजन हे केलं, चहा पाणी पिल्यानंतर म्हणलं आपलं छोटासा एक तुम्हाला व्हिडिओ टाकावा. तर म्हणलं भावा बहिणीनं आता चाललोय म्हणल्यानंतर बघून मायरो तर अजून झोपलेलीच आहे बघा. मायरो काय उठले नाही किंवा काय नाही काय नाही.
अंगावर घेऊ घेऊ झोपली. पहाटं पाणी सुटलं होतं म्हणल्यानंतर मी आपण ह्यांना कोणाला उठवलं नाही. केली आपली तुम्हाला सांगतो लगेच मोटर चालू. मोटर चालू केली की मग पाणी भरलं, सर्व पाणी भरलं आणि मग म्हणलं आपलं डायरेक्ट पाणी चालू होतं म्हणल्यानंतर डायरेक्ट आंघोळ केली प पायपीलाच, मोटरची पाईप आपली, त्याला पाणी चालू होतं म्हणल्यानंतर म्हणलं चला आंघोळ करून घेऊ. आंघोळ बिंघोळ मस्त म्हणजे मित्रांनो केलेलं आहे आता. आणि आपलं चला आपलं धंदा उद्योगाला म्हणलं, कारण की कसं आहे परपंचाला किती जरी केलं तरी कमीच पडतं, त्यामुळं आपलं हातपाय हे हलावलंच पाहिजे. ते मायरूचं दवाखान्याचं पण बघू, तिथं जर हॉस्पिटलमध्ये गेलो तर भावा बहिणीनं जर काढता आला तर नक्कीच तिथं व्हिडिओ काढेल. बघू आता कामाचं कसं कसं होतंय, त्यानंतर तुम्हाला मी नंतर पुढल्या व्हिडिओत बघाय तर भेटणारच आहे. चला मग मित्रांनो भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.